मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागाला पाणी पुरवठा आणि नदीजोड प्रकल्पांमधून राज्यात सर्वदूर पाणी पोहोचवण्याच्या प्रकल्पांना वेग द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नीती आयोगाच्या नवव्या नियामक परिषदेत केली.
मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, जे दुष्काळग्रस्त भाग आहे तो जे पाणी वाहून जातं, वाया जातं, समुद्राला जातं, जसं कोकणातलं पाणी समुद्राला वाहून जातं, ते त्या पाण्याचं नियोजन झालं पाहिजे आणि मराठवाडा वॉटर ग्रीड झाला पाहिजे, मग दुष्काळमुक्त तो भाग झाला पाहिजे आणि यासाठी देखील त्यावर चर्चा झाली आणि अनेक विषयांवर चर्चा झाल्यानंतर मोदी साहेबांनी देखील सकारात्मक त्याला रिस्पॉन्स दिला आणि तेही म्हणाले की राज्यातला दुष्काळ जिकडे पाणी जास्ती ज्या नदीला आहे म्हणजे अंतर्गत नदीजोड प्रकल्प याला देखील प्राधान्य दिलं पाहिजे.
कोकण तसंच सांगली कोल्हापूर भागातलं पाणी अडवून आणि उचलून मराठवाड्यातील गोदावरीच्या खोऱ्यात आणण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत आहे असंही त्यांनी सांगितलं. यासह वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पालाही केंद्रानं मदत करावी अशी विनंती त्यांनी केली. महाराष्ट्रातल्या पायाभूत प्रकल्पांवरही या बैठकीत चर्चा झाली. नाशिक पुणे रेल्वेमार्ग, ठाणे मेट्रो अशा प्रकल्पांसाठी केंद्र सरकारनं सहकार्य करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांनी केली. MMRA क्षेत्रातल्या जुन्या इमारतींचं पुनर्वसन तसंच झोपडपट्टी पुनर्विकास अशा प्रकल्पांची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. कांदा महाबँक प्रकल्पाची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.